शेतकरी मित्रांनो, असं म्हटलं जातं की द्राक्षबागेला मोवेंटोचे दोन स्प्रे जाणं गरजेचे आहे. तर मित्रांनो नमस्कार, आज आपण जाणून घेऊया मोवेंटो ओडी. आज आपला द्राक्षबागेचा सदोतीसवा दिवस. मित्रांनो, आज आपल्याला मोवेंटो ओडी घ्यायचे आहे. तर मित्रांनो, हे का घ्यायचे आहे? मित्रांनो, मोवेंटो ओडी हे सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईड आहे, म्हणजेच मित्रांनो हे अंतर्प्रवाही काम करते. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला घटक स्पायरोटेरमेट पंधरा पॉईंट एकतीस पर्सेंट ओडी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. मित्रांनो, हे झाडाच्या वरील व खालील भागास दोन्ही प्रकारे काम करताना आपल्याला दिसते. हे झाडाच्या आतून फिरते, त्यामुळे रसशोषण किडींवरती प्रभावीपणे नियंत्रण देताना आपल्याला हे दिसून येते. मित्रांनो, हे थ्रिप्स असेल, मावा, मिलीबग, जावेद कीटक यावरती चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात व नवीन फूट असेल याचे रक्षण करताना आपल्याला दिसते. झाडाच्या आतून प्रवास करते, त्यामुळे हे चांगल्या पद्धतीत काम करते. मित्रांनो, हे कवळे पाने असेल, कवळे घड असतील, कवळे कोंब असतील यावरती पण रक्षण देण्याचे काम करत असते. व मित्रांनो, याच्यानंतरचा फुटणारा जो शेंडा असतो त्यासाठी पण व त्याला पण हे रिझल्ट देताना आपल्याला दिसते व त्याचे रक्षण करण्याचे काम हे करत असते. मित्रांनो, त्यासाठी आपल्याला याचा उपयोग करायचा आहे. तर मित्रांनो, याचे स्प्रे गेल्यानंतर आपल्याला मिलीबगचे प्रमाण हे द्राक्षबागेमध्ये येणाऱ्या काळामध्ये आढळून येत नाही. तर मित्रांनो, याचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला दोनशे एम एल घ्यायचे आहे. व मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला अडीचशे एम एलची अकराशे ते बाराशे रुपयापर्यंत बघायला मिळते. नमस्कार मित्रांनो, अशीच द्राक्ष बागेची व इतर औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.